देवा, या घटावर यायचं आहे. नावाची गर्जना करायची पहिले, कोण आलंय ते.
अरे, पाणी बॉटल घ्या.
गाणं तर मग वाजवलं आम्ही, पण आपल्याला तोंडातून नावाची गर्जना करायची, कोण आहे ते.
पाणी बॉटल.
बोला.
पाणी बॉटल.
बोला देवा, कोण आलंय? हा, कोण आलंय? कुठून आलंय? कुठून आलंय? बोला. हा, इथं नाही, कुठे आहे मग? हा, कानव्यावरनं देवा तुम्ही इथपर्यंत येणं केलं. कानव्याला गेलो चेतन भाऊ आपण. कानव्याच्या देवाला आपण मानपान केलं. कानव्याला जेवढे देवता आहेत तेवढे देवतांचं मानपान केलं. कानव्याला गणपती बाप्पाची मूर्ती आहे आधी, बरोबर आहे. त्याच्यानंतर गवळी आहे, बरोबर. त्याच्यानंतर शिवशंभू चेडा आहे, डुकरी चेडा आहे, कडी चेडा आहे, बरोबर आहे. काळवैरी आहे, वेताळ आहे तिथेशी, साती आसरा आहे आणि भगवान शंकराची पिंड आहे तिथेशी. त्याच्यानंतर बाहेर निघालो आपण, निघालो, दत्तात्रयांची मूर्ती आहे तिथेशी, बरोबर. त्याच्या बाजूला तीन देवी आहेत, बरोबर आहे. पार्वती आहे, लक्ष्मी आहे, अजून हा, अशी देवता तिथशी बसलेली आहे देवा तुझ्या बाजूला. देवा बघ, या भरलेल्या घटावर कुठेशी आहे, आम्हाला ते दे आणून आणि तुम्ही तुझ्या जागा घ्यायची आहे. वाजव. पुढे ये, पुढं पुढं ये पुढं.
अरे हे रे माझ्या चेरोबा देवाई, अरे हे रे माझ्या चेरोबा देवाई.
आहे का देवा इथं तू? इथं आहे का? मग कुठे येतो ते आम्हाला आणून वाजव.
अरे कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं, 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 कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं.
देव कानवा सोडून आला.
चल ये तशी पुढं. कानव्याला आलं, तुझं मानपण झालं देवा, मानपण केलं तू. कसला नैवेद्य? हा हा. देवा, डोकरावर स्वार येतो, बरोबर? तुझं मानपण काय आहे? दही भात आणि पुरणपोळी मानपण आहे, बरोबर आहे देवा? तो मानपण तुझं तुला तिथं दिला, तुझ्या पात पोचला देवा. आनंद तू इथं आला. मोरे कुटुंबाने तुझ्या नावाचा जागर गोंधळ देवा सोहळा मांडला. या मोरे कुटुंबाला देवा सुख समाधान लागो. त्यांना कुठल्याही प्रकारची अडी अडचण त्यांच्या दारापासून उंबरठ्यापासून नाही आली पाहिजे. तुमच्या दारापात उंबरठ्यापात कुठल्या प्रकारची अडी अडचण येणार नाही, हे चेरोबाचं म्हणणं आहे. त्याला मीच वाजवतो. हा, जेवल्यानंतर अशी दांडल्यासारखी.
ते 12च्या अगोदर जेवले होते सर.
चला या. आरती करायला या.